इतिहास केवळ घटनांची नोंद ठेवत नाही, तो एका युगाचे, एका व्यक्तीचे आणि एका धीरोदात्त संकल्पाचे तेजस्वी प्रतिबिंब असतो. 1659 मराठी मुलखावर केवळ काळोख घेऊन आलेल्या एका वादळाची, एका क्रूर संकटाची ती कहाणी. विजापूरच्या दरबारातून निघालेला 18 हातांचा देह घेऊन आलेला गर्व आणि क्रौर्याने उन्मत्त झालेला तो होता अफजल खान. हा संघर्ष केवळ राजकीय नव्हता, तर धर्म आणि अधर्म यांच्यातील हा महासंग्राम होता. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज 10 नोव्हेंबर. आजच्या दिवशी एक अत्यंत अद्वितीय शिवकालीन ऐतिहासिक घटना घडली, ती म्हणजे अफजल खानाचा वध. आज आपण त्याच संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. अफजल खान म्हणजे नुसता सरदार नव्हे, तो मूर्तिमंत अहंकार. त्याची भव्य विक्राळ शरीरयष्टी पाहताच सामान्य माणूस हबकून जाईल. त्याला शिवा हा लहानसा उगवणारा काटा उपटून काढायचा होता, पण स्वराज्याच्या मुलखात येताना त्याने आपली आसुरी वृत्ती दाखवली. महाराष्ट्राच्या श्रद्धेचे केंद्र आद्यशक्ती तुळजाभवानीचे मंदिर आणि पंढरपूरचे विठ्ठल मंदिर यांची त्यांनी विटंबना केली. देवळे पाडली, मूर्ती फोडल्या, क्रौर्याचा तांडव करत शिवाजीला जिवंत किंवा मुर्दा पकडून आणू अशी त्याची गर्जना होती. त्याच्या हैवानियत आणि आसुरी कार्यांमुळे महाराष्ट्र थरथरत होता, पण सह्याद्रीचा सिंह मात्र शांत होता. खान जेव्हा क्रौर्याचा तांडव करत येत होता, तेव्हा सह्याद्रीच्या पोटात pratapgad आच्या अभेद्य शिखरावर महाराजांनी आपली मनोवैज्ञानिक युद्धनीती तयार केली. महाराजांना खानाचा अहंकार आणि त्याची क्रूरता हे दोन्ही अचूक ठाऊक होते. महाराजांनी वकील पंताजी गोपीनाथ आणि कृष्णाजी भास्कर कुलकर्णी यांच्याद्वारे खानाला अभय आणि भेटीचे ठिकाण म्हणजेच pratapgad स्वतःच्या सोयीनुसार निश्चित केले. हा एक गुंतागुंतीचा डाव होता. खानाला डोंगराळ प्रदेशात उतरण्यास भाग पाडणे हेच महाराजांचे पहिले मोठे यश ठरले. भेटीच्या निमित्ताने महाराजांनी रणशिंग फुंकले. धीरगंभीर व शांत चित्ताने, अंगावर चिलखत, डोक्यात शिरस्त्राण आणि आपल्या सिद्धतेचा भाग म्हणून हातात वाघनखे व बिचवा लपवून महाराज त्या निर्णायक भेटीसाठी सिद्ध झाले. 10 नोव्हेंबर 1659 pratapgad च्या पायथ्याशी भेटीच्या शामियानात तो अद्वितीय व ऐतिहासिक क्षण आला. उंच दणकट अफजल खान आणि त्यांच्यासमोर तेजस्वी व सावध chhatrapatishivajimaharaj. आलिंगनाच्या बहाण्याने खानाने दगा केला. महाराजांना आपल्या राक्षसी मिठीत दाबून कट्यारीने वार केला, पण महाराजांच्या अंगरख्याखालील चिलखतामुळे तो वार फोल ठरला. महाराज तर यासाठी पूर्ण तयारच होते. क्षणाचाही विलंब न लावता त्या युगपुरुषाने आपल्या डाव्या हातातील वाघनख खानाच्या पोटात खुपसले आणि उजव्या हातातील बिचवा आरपार केला. एक गर्जना झाली आणि क्रौर्याचा तो महामेरू क्षणार्धात कोसळला. या घटनेनंतर महाराजांनी खानाच्या गर्विष्ठ सैन्यावर तुटून पडायला आपल्या मावळ्यांना आदेश दिला.
अवघ्या काही तासात विजापूरच्या लक्षावधी सैन्याचा धुव्वा उडाला आणि स्वराज्यावर आलेले हे मोठे संकट परतले. या युद्धानंतर मावळ्यांनी अफजल खानाचा पुत्र फाजल खान याला बंदिस्त बनवले, परंतु उदार स्वभावाच्या शिवाजी महाराजांनी त्याला अभय दिला. याच्यानंतर शिवाजी महाराजांनी आपले लक्ष पश्चिम महाराष्ट्राकडे वळवले आणि आदिलशाहीच्या हाताखाली असलेले सर्व किल्ले त्यांनी ताब्यात घेतले. या वधपर्वातून आपल्याला काय शिकायला मिळते? अन्याय आणि क्रूरता कितीही मोठी असली तरी धर्म आणि न्याय यांच्या बाजूने उभे राहणाऱ्या धीरोदात्त संकल्पापुढे ती क्षणभंगुर ठरते. विश्वासघात करणाऱ्या शत्रूवर पूर्ण विश्वास ठेवूनही त्याला निर्भयतेने सामोरे जाण्याची तयारी ठेवणे हेच खरे नेतृत्व असते. महाराजांनी केवळ एका व्यक्तीचा वध केला नाही, तर त्यांनी महाराष्ट्राला आणि भारतीयांना स्वराज्याचा आत्मविश्वास, शौर्य आणि न्यायासाठी लढण्याची प्रेरणा दिली. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.